विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत आणि ते नवीन पोस्टसाठी नवीन अपडेट असेल आपल्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर subscribe करा आणि असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळवा. H P online academy Pune या चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर मग पाहू आपण आजचं नवीन अपडेट काय आहे. नोकरी नोकरी संदर्भावर आलेली मंगळवार आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीतलं हे नोकरी संदर्भ आहे. रेल्वे परीक्षेच्या तारखा घोषित करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो, आणि तुम्ही पाहू शकता माझ्या व्हिडिओमध्ये या पूर्ण माहिती पाहून घ्या. तर मित्रांनो बघा, सगळ्यात मंद महत्त्वाचं एन टी पी सी पदासाठी अभ्यासक्रम पण सांगितलेला आहे, दुसऱ्या स्टेजचा पण अभ्यासक्रम. आपल्याला महत्त्वाचे अपडेट बघायचे आहे. ग्रुप डी पदासाठी ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड ही एकच परीक्षा होणार असून ही परीक्षा शंभर प्रश्न व शंभर गुणासाठी आणि वेळ नव्वद मिनिटाचा असेल. यात अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, जनरल अवेअरनेस, सामान्य विज्ञान व चालू घडामोडी आदी घटकाचा समावेश असतो. सगळ्यात महत्त्वाचं बघा मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे असा सांगण्यात आलेला आहे की ही परीक्षा कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला इथं नोट डाऊन करून सांगेन तर ही परीक्षा कधी होणार आहे. बघा मित्रांनो, इथं सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरायचं नाही. अठ्ठावीस डो डिसेंबर दोन हजार वीस ते मार्च दोन हजार एकवीसपर्यंत घेण्यात येणार येणार असून ग्रुप डीमधील पदासाठी परीक्षा दोन हजार एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस ते एप्रिल दोन हजार एकवीस ते एप्रिल दोन हजार एकवीस ते जून दोन हजार एकवीसपर्यंत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये ग्रुप डीसाठी परीक्षा पद्धती जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण अभ्यासाला सुरुवात करावी. अभ्यास करते वेळेस तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या बुद्धिमत्ता या विषयाला किती मार्क आहेत पाहून घ्या. गणित आणि बुद्धिमत्तेसाठी अंकगणितासाठी पंचवीस गुण आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तीस गुण आहेत. तर मित्रांनो, आपला कोर्स जॉईन करू शकता. एच पी ऑनलाईन अकॅडमीचे रेग्युलर लेक्चर तुम्ही करू जॉईन करू शकता. अंकगणितासाठी पंचवीस गुण आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तीस गुण, एकूण पन्नास गुणाला पंचावन्न सॉरी पंचवीस आणि तीस पस पंचावन्न गुणाला आपली आपली एक्झाम ही गणित आणि बुद्धिमत्तेवर अवलंबून असणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दौडता आमच्याशी संपर्क करून तुम्ही आमच्या रेग्युलर क्लासला जॉईन करू शकता. तर खास स्पर्धा परीक्षेच्या विश्वामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असणारे H P online academy Pune पोलीस भरती व इतर सर्व सरळ सेवेसाठी उपयुक्त असे हे क्लासेस आहेत मित्रांनो. हे लाईव्ह क्लासेस असतील एकदम कमी फीसमध्ये. लाईव्ह क्लास पाहण्यासाठी तुम्हाला गुगल मीट ॲपचा यूज करावा लागेल आणि गुगल मीट ॲपद्वारे तुम्ही लाईव्ह क्लास पाहू शकता. तसेच बघा, ग्रुप डीसाठी आम्ही खास प्लॅन राबवत आहे, जे की आपल्याला लातूर पॅटर्नमध्ये हृदयनाथ पुंडे सर शिकवणार आहेत, एकदम कडक. मित्रांनो, जर तुम्हाला या कोर्सला जॉईन व्हायचं असेल तर आमचा हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता व इतर माहिती सर्व विचारू शकता. मित्रांनो, ही बॅच आपली कमीत कमी तीन महिन्यामध्ये कंप्लीट होईल आणि आपल्याला वेळ पण दिलेला आहे, एप्रिल दोन हजार एकवीस ते जून दोन हजार एकवीस या दरम्यान आपल्या ग्रुप डीच्या एक्झाम होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. सर्वांनी व्हिडिओला subscribe करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, व्हॉट्सअप चॅनल ग्रुपवर शेअर करा आणि ही नवनवीन अपडेट आपण घे असेच घेऊन येत आहोत. ते पाहण्यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबावीच लागेल. धन्यवाद.